Nagpur च्या पाचपावली परिसरात एका अल्पवयीन मुलीसोबत गैरवर्तन केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका होमगार्ड जवानाला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ट्युशनहून घरी परतत असलेल्या 13 वर्षीय मुलीला आरोपीने रस्त्यात अडवून तिच्याशी अश्लील वर्तन केले. घाबरलेली मुलगी घरी पोहोचल्यानंतर तिने हा प्रकार कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर कुटुंबियांनी पाचपावली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपी नौशाद अय्यूब कुरेशी याला अटक केली आहे. आरोपी होमगार्ड जवान असून घटनेच्या वेळी तो मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात छेडछाडीच्या कलमांसह पॉक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
बरोबर आहे. अल्पवयीन मुलगी ते बांगलादेश नाईक तलाव याच्या हनुमान मंदिरच्या परिसरात ते दांडपट्टा आणि कुस्ती याचा सराव करण्यास आलेली. ती घरी जात असताना त्याच एरियात राहणारा एक इसम त्याने तिला मुलीला हात लावलं आणि छाती दाबली. अशा फिर्यादीच्या रिपोर्टवरून आपण गुन्हा दाखल केला. तर आरोपी नौशाद कुरेशी याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता तो चूक कबूल केली आणि नशात केल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, माननीय न्यायालयात पाठवण्यात आले. नौशाद कुरेशी हा होमगार्डमध्ये काम करणार आहे. काल तो दारूच्या नशेत होता आणि हा कृत्य घडलेला आहे. त्याच्याकडून चूक झालेली आहे आणि त्याला आम्ही अरेस्ट केलेली आहे.